अठ्ठावन्न मोर्चे, लाखोंची गर्दी, वर्षानुवर्ष संघर्ष आणि तरीही एस टी आरक्षणावर सरकारची शून्य हालचाल. गोर बंजारा समाजाला आणखी किती थांबवणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द हवेत विरला. आंदोलनात आम्ही सोबत आहोत म्हणणारे आमदार आज अधिवेशनात गप्प. युवा नेते अमोल पवार यांनी थेट इशारा दिला, या हिवाळी अधिवेशनात ठोस भूमिका नसेल तर समाज तांडा बंदसारखी तीव्र कारवाई करेल. त्यांचा प्रश्न भिडतो, गोरी माटी तारो लोई, हिवाळी अधिवेशन में ठंडो पडगो काई? आमदारांचा पाठिंबा फक्त घोषणांपुरता, कृती शून्य. उठ बंजारा जागे हो, न्याय मिळेपर्यंत लढा थांबवायचा नाही. I am citizen, अन्याय सहन नाही, हक्काशिवाय माघार नाही.
नमस्कार, जय सेवालाल. गोर बंजारा समाजाचा ज्वलंत प्रश्न एस टी आरक्षण. मागील काळामध्ये अठ्ठावन्न मोर्चे व अनेक आंदोलन महाराष्ट्र राज्यामध्ये यशस्वीरित्या पूर्ण झाले आणि गोर बंजारा समाज न्याय हक्कासाठी अजूनही प्रतीक्षेत आहे. आज नाग नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनमध्ये रा- महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण हिवाळी अधिवेशनमध्ये एस टी आरक्षणाचा जो गोर बंजारा समाजाचा प्रबंधित प्रश्न आहे तो मार्गी लावावा अशी मी विनंती करतो. तसेच गोर बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या आंदोलन व अ, उपोषणास्थळी जे जेही आमदार त्या ठिकाणी उपस्थिताने भेट देऊन गोर बंजारा समाजाला अ, आश्वस्त के- करण्यात आले होते की आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि पत्रही देण्यात आले होते, परंतु कुठलाही एकही आमदार त्या पद्धतीनं कृतीतून व्यक्त होताना दिसत नाहीये. हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थानं गोर बंजारा समाजाचा एवढा मोठा प्रश्न, एवढा ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा एकही आमदारांनी आज हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस, तिसरा दिवस सुरू असतानाही कुठल्याही आमदारांनी या विषयाकडे अ, पाठ फिरवलं पाठ फिरवताना दिस दिसत आहे. खऱ्या अर्थानं या आमदारांना उद्याच्या काळामध्ये तांडाबंदी करण्याचाही इशारा मी या ठिकाणी देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जर गोर बंजारा समाजाला न्याय देऊ शकत नसाल तर गोर बंजारा समाज हा पेटून उठेल आणि पुन्हा रस्त्यावर उ- येणारा समाज आणि लढणारा समाज म्हणून गोर बंजारा समाजाकडे पाहिलं जातं. त्यामुळं मी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती पुन्हा करतो की आपण या प्रश्नाकडे गोर बंजारा समाजाच्या या न्याय हक्क अधिकाराच्या लढाईमध्ये आपण बी साथ द्यावी आणि या लढ्यामध्ये आणि या प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती करतो. नमस्कार, जय सेवालाल.